मस्त अशी गवार आपली तळलेली तोंडी लावायला. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. गवार आणली बघा मी आज, अगदी कोवळी कोवळी गवार मिळाली मला. जर अशी कोवळी गवार असली ना तर आम्ही काय करतो, याची भाजी नाही करत, ही मस्त अशी कुरकुरीत तळून घेतो. हे बघा, धुवून घेतली गवार मी. जर भाजी करायची असली तर अशी मीडियम असली तरी चालते, पण ही जरा कोवळी छान मिळाली मला, तर मग ती तळणार आहे मी नुसते. दाखवते तुम्हाला तोंडी लावायला. धुवून घेतली मी. हिचं जरा थोडंसं पाणी पुसून घ्यायचं आणि थोडे शेंडे बुडके काढून घ्यायचे, किंवा मग वेळ असला तर चांगली थोडा वेळ धुवून ठेवायची, म्हणजे त्याचं पाणी निथळून जातं सगळं. त्याचे फक्त शेंडे आणि असे बुडके काढायचे अख्खे अख्खे. आमच्या रोजीचा आवाज बघा, ती वर भुंकती ते इथं खाली ऐकू येते. असे फक्त शेंडे बुडके काढून घ्यायचे. अशी अशी निवडून घ्यायची सगळं. हे अशी निवडून झाली, अशी मस्त निवडून घ्यायची अशी. आणि थोडी कोरडी पण झाली जरा, तळायला घेते आता. तेल घालते. आपण जसं काही तळायला वगैरे तेल घालतो ना तितकं घालायचं. आता एक गवार थोडी म्हटल्यावर थोडं तेल घातलं आहे बघा मी, एक मोठे 2 चमचे असतील. तेल तापते तोपर्यंत ह्या गवारीला थोडंसं मीठ लावून घ्यायचं. हे बघा थोडंसं असं चोळून घ्यायचं मीठ त्या गवारीला. तेल तापले, आता ही गवार मी ह्यात टाकते.
चांगली खालीवर खालीवर करायची कडक तेलामध्ये. हे हळूहळू गवार तळायला लागते, पण हलवत राहायचं एकसारखं. हे तळून झाली गवार मस्त, छान लागते तोंडी लावायला. अगदी वरण भाताबरोबर सुद्धा किंवा चपाती भाकरीबरोबर पण दुसरी भाजी नसली तरी चालते. अगदी ही गवार तोंडी लावायला घेतली वरण भाताबरोबर छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर याच्यावर थोडंसं तिखट टाकलं तरी चालतं, पण म्हणजे काढून घेतल्यानंतर, खाली काढून घेतल्यानंतर काढून घेते मी आता ही. हे काय मस्त दिसते बघा. काढून घेते सगळे. हे बघा, काढून घेतली सगळी. लक्षात ठेवा, हे तेल जेव्हा आपण दुसऱ्या कशाला वापरतो ना, त्यात मीठ कमी वापरायचं, कारण ह्यात सगळं मीठ उतरलेलं आहे ह्या तेलामध्ये. हे बघ, असं पटकन अशी मस्त तळून घ्यायची गवार. भाजी नसली करायची तर अशी आपण तळू शकतो, छान लागते. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि वाटलं तर ह्याच्यावर थोडंसं तिखट घालू शकतो आपण, मी नाही घालत आहे. हे बघ, अशी तिखट आवडत असेल तर थोडंसं असं तिखट पेरायचं ह्याच्यावर.